हा चल.
नमस्कार, मी राहुल ठोंबरे. आज 31 मे 2025. आज अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती. तर त्याबद्दल सर्वप्रथम विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आपले किसान कॉल सेंटरचे FTA Dnyaneshwar Patil, Rishikesh Patil यांचा आज 25वा वाढदिवस आहे. तर सर, गेले 2 महिन्यापूर्वी माझी ओळख झाली. त्यावेळी मी agri clinic agri business centre हे जो 2 महिन्याचा कोर्स आहे, त्यामध्ये यांना उद्योगाविषयी ज्ञान देत होतो. परंतु माझं 2 तासाचं लेक्चर झाल्यानंतर हा विद्यार्थी माझ्याकडे आला आणि म्हणाला, सर, मला व्यवसाय वगैरे काय नको, मला फक्त आपली नोकरी करायची. आणि माझा नंबर घेतला आणि इतका हुशार मुलगा की जवळजवळ 50 मुलामध्ये याचं सिलेक्शन झालं. त्याबद्दल मी याचं अभिनंदन करतो आणि त्याला या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.